नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी आहे Mahesh pawar. तर मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकरी बांधवांनी पीक विमा भरून घ्या. आज मित्रांनो तारीख आहे सव्वीस जुलै. सव्वीस जुलै मित्रांनो पीक विमा भरायची लास्ट तारीख फक्त मित्रांनो चार दिवस बाकी आहे. जे कोणी शेतकरी पीक विमा भरायचे राहिले असतील त्यांनी सर्वांनी आपल्या शेतामध्ये आपण जे पीक लावलेलं आहे त्याच पिकाचा पीक विमा भरावा. त्या व्यतिरिक्त जर आपण पीक भरलं, यावर्षी महाराष्ट्र सरकारने मागच्या वर्षी जो काही घोटाळा झालाय तो घोटाळा झाल्यामुळे यावर्षी आपल्या शेतामध्ये जे पीक आहे फक्त तेच मित्रांनो भरायचं सांगितलेलं आहे. आपल्या शेतामध्ये जर पीक वगैरे नसेल तर आपल्याला पाच वर्ष पीक विमा हा भरता येणार नाही. यावर्षी असे पीक विमा कंपनीचे नियम आहेत. तरी मित्रांनो उर्वरित शेतकरी बांधवांनी सर्वांनी आपापल्या शेतीचा पीक विमा भरून घ्यावा. एकतीस तारीख ही मित्रांनो लास्ट आहे. त्यानंतर जर मित्रांनो तारीख वाढली तर मी तुम्हाला जशी अपडेट येईल मित्रांनो तशी मी तुम्हाला अपडेट देईल. धन्यवाद मित्रांनो. जे शेतकरी बांधव राहिले आहेत त्यांनी सर्वांनी पीक विमा भरून घ्यावा. धन्यवाद. आणि आपलं यूट्यूब चॅनल हे मित्रांनो नवीन आहे तरी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि खाली जो खाली जे समजा मित्रांनो लाल बटन आहे तिथे क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.